संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी सोहळा आणि गीता जयंतीनिमित्त इंदिरानगर वणी येथे हरिनाम संकीर्तन सोहळा मंगळवार दिनांक 24 पासून सुरू असून शुक्रवारी 27 पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. श्री संतोषी माता मंदिर इंदिरानगर वणी येथे इंदिरानगर भजनी मंडळ सप्ताह समिती, तपोभूमी फाउंडेशन, शिवगर्जना मित्रमंडळ, जय मल्हार मित्रमंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीनं 12 वर्षांपासून संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी सोहळा आणि गीता जयंतीनिमित्त संकीर्तन सोहळ्याचं आयोजन केलं जातं. मंगळवारी 24 डिसेंबरला ते शुक्रवार 27 डिसेंबर दरम्यान आयोजित केलेल्या संकीर्तन सोहळ्यात दररोज सकाळी 5 ते 6 वाजता काकड भजन, सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत गाथा भजन, सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत हरिपाठ आणि रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत वेगवेगळ्या कीर्तनकारांचे कीर्तन संपन्न होत आहे. यात मंगळवारी 24 तारखेला शिवा महाराज बावस्कर अमरावती यांचं कीर्तन संपन्न. बुधवारी 25 तारखेला छत्रपती संभाजीनगर येथील साध्वी दुर्गादिदी यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. गुरुवारी 26 तारखेला प्रसाद महाराज काष्टे परभणी यांचे रात्री 9 ते 11 वेळेत कीर्तन संपन्न होईल. तसेच आज सायंकाळी गावातून दिंडी सोहळा संपन्न होणार असून शुक्रवारी 27 तारखेला योगेश महाराज जाधव संगमनेर यांचं सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत काल्याचे कीर्तन होऊन दहीहांडी फोडण्यात येणार असून यानंतर विजय ठाकरे, सुनील आहेर, अनिल सोनवणे यांचं सहकार्यानं महाप्रसाद वाटपानं संकीर्तन महोत्सवाची सांगता होणार आहे. संकीर्तन सोहळ्यात वणी, कृष्णगाव, ओझरखेड, वणी आदी ठिकाणचे भजनी मंडळ सहभागी होणार असून भाविकांनी आज आणि उद्या असणाऱ्या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन सप्ताह समितीच्या वतीनं करण्यात आलंय. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.